मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांचा संप मिटवण्यामध्ये समजूतदारीची भूमिका बजावली आहे, मोलाची भूमिका बजावली आहे, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी दिली आहे.
ज्या हेतूसाठी शेतकऱ्यांनी संप केला होता त्या हेतूतल्या काही गोष्टींनी मुख्यमंत्र्यांनी ज्या मान्य केल्या आणि ज्या गोष्टी मान्य केल्या त्या संपकरी शेतकऱ्यांना त्या पटल्या गेल्या आणि म्हणून दोघांच्या संमतीने शेतकऱ्यांनी तिथं जाहीर केलं की आम्ही आमचा संप मागे घेतो. म्हणून हे जे ज्यांनी संप केला त्यांनाही धन्यवाद देणं आवश्यक आहे की त्यांनी संप केला म्हणून त्याच्यातून लोकशिक्षण, लोकजागृतीचं काम झालं, सरकारलाही काही निर्णय घ्यावे लागले आणि मुख्यमंत्र्यांनीसुद्धा शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती काही निर्णय जे घेतलेत तेही महत्त्वाचे निर्णय, त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे.